काय ते कशासाठी?
दवा होय, दवा नशेची.
नशेची. त्याच्याने काय होतं? मग ते संघ काय ठेवलं बा, त्याचं काय काम आहे नेमकं?
हा, ते असं ठेवलेलं अड्ड्यावर बद- मी मी दारूच्या मी दारूच्या अड्ड्यावर बस.
त्याचं काय काम राहतं? कोणी जास्त चाळचूळ केली का डायरेक्ट वार
शिर्डीतील साई अमोल जनरल स्टोअर्समध्ये दुकानाच्या मागील बाजूचा पत्रा उचकटून चोरी केल्याची घटना घडल्यानंतर यातील संशयित सनी नामक तरुणाला स्थानिकांनी शोध घेत सापडून आणलं आणि जनरल स्टोअर्स चालक अमोल यांच्यासह उपस्थितांनी त्याच्यावर चांगलेच तोंडसुख घेतले. त्याला प्रेमाच्या भाषेत समजावून सांगत जिस थाली में खाया उस थाली में छेद किया असं उपदेशाचे डोस पाजत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. मात्र जवळचा ओळखीचा असल्यानं तसेच त्याने रडून रडून माफी मागितली असावी, त्यामुळे कदाचित पोलिसांमध्ये तक्रार केली नसावी. मात्र सदर तरुण पूर्णपणे मद्याच्या धुंदीत होता आणि त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक कोडोडेक्स नामक खोकल्याच्या औषधाची बाटली, हेअर ऑइलची बाटली, काही सिगारेट आणि एक कटर मिळून आल्यानं या तरुणाला अधिक विचारणा केली असता खोकल्याचं औषध नशेसाठी वापरत असल्याची कबुली देत सदर औषध मेडिकलमध्ये मिळत नसल्याने ब्लॅक मार्केटमध्ये अधिक पैसे देत विकत घ्यावे लागत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या बाटल्यांची विक्री श्रीरामपूर येथील एक जण करत असल्याचे सांगत एक झाकण औषध घेतले की नशा होत असल्याचं सदर सनी नामक तरुणानं सांगितलंय. काही दिवसांपूर्वी युवा नेते सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणात याबाबत उल्लेख करत अशा नशा करणाऱ्यांना भिकारी म्हणून संबोधले होते आणि त्या भाषणाच्या काही क्लिप व्हायरल झाल्या आणि राज्यभरात त्यांच्या वक्तव्याचा मोठा विपर्यास करत मोठ्या टीकेला त्यांना सामोरं जावं लागलं. मात्र आता पुन्हा एकदा बाहेरून आलेले नशा करणारे तरुण शिर्डीत असल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलीस प्रशासनाने आता कोम्बिंग ऑपरेशन राबवत या नशाबाज प्रवृत्तींचा बिमोड करत वाढीस लागलेली ही नशा संस्कृती हद्दपार करणं गरजेचं असल्याचं नागरिक आता बोलत आहेत.
हे डोक्याला लावायचे तेल आहे, हेअर हेअर गेल.
बर बर.
आणि हे रेस्कॉप आहे.
काय ते कशासाठी?
दवा होय, दवा नशेची.
नशेची. त्याच्याने काय होतं?
काय नाही, फक्त खोकला बिकला जे जे असतं ना साफ होऊन जातो बस.
आणि वर केली तू. हम्म कसं रे, चांगलं वाटतं का?
नाही मामा, माझी लई चुकी झाली, मी मान्य करतो. मला एवढा टाइम प्लीज माफ करा. माझ्याकडे कोणच नाही तर मी काय करू मामा, मला तसं समजत नाही मामा.
का याचं काय कारण आहे?
हे धर, तुझ्या हातात धर, तुझ्या हातात धर.
दे ना ते
हे तर मला भेटलेलं आहे.
गिफ्ट मध्ये भेटलं का?
नाही नाही, असंच अड्ड्यावर एका माणसाने आणून दिलेलं आहे.
हां, मग ते संघ काय ठेवलं बा, त्याचं काय काम आहे नेमकं?
हा, ते असं ठेवलेलं अड्ड्यावर बद- मी मी दारूच्या मी दारूच्या अड्ड्यावर बसतो बघ इथं.
त्याचं काय काम राहतं? कोणी जास्त चाळचूळ केली का डायरेक्ट वार वार करायचे का?
नाही, दारूच्या अड्ड्यावर बसतो मी,
हां,
म्हणून मी ते ठेवलेलं मामा बस.
अड्ड्यावर कामाला आहे का तू?
हा मामा.
सासवडीला जायची वेळ आली. चला, साजन चले ससुराल. आता ती सगळे चोरी बिरी केली ना.
ते ते सामान पण घ्या.
सगळे घ्या, वरात घ्यायची. सिंगल टाके, सिंगल टाके. नाही नाही, त्याला चहा बी पाजला म्हणा.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.